सध्या महाराष्ट्रातील अहिल्यानगर जिल्हा चर्चेत आहे. कारण काय तर तिथं झालेला लाठीचार्ज. हा लाठीचार्ज कशामुळे झाला तर बघा, गेल्या दोन ते तीन आठवड्यांपासून महाराष्ट्रात आणि सोशल मीडियावर hashtag I love Mohammad, we love Mohammad असा ट्रेंड सुरू आहे. फलक देखील दिसत आहेत, हे नगरमध्ये देखील दिसून आले बरं का. खरं तर मग यामुळं हा जो बरेलीमध्ये सुरू झालेला वाद आहे आय लव्ह मोहम्मदचा, तो नगरच्या लाठीचार्जपर्यंत येऊन पोहोचलाय का असा प्रश्न उपस्थित होत असताना दुसरीकडे मात्र असेही आरोप होत आहेत की हा प्रकार फलकामुळे या हॅशटॅगमुळे नाही तर हा एक षडयंत्राचा भाग आहे. दोन समाजामध्ये वाद निर्माण करण्यासाठी जाणून बुजून हे षडयंत्र रचण्यात आल्याचा आरोप केला जातोय. मग नेमकं अहिल्यानगरमध्ये असं काय घडलं की वाद निर्माण झाला आणि हे खरंच षडयंत्र आहे की वेगळंच काय? चला सगळंच या व्हिडिओच्या माध्यमातून बोलूयात. नमस्कार, मी संजना, Cut To Cut मध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला मी तुम्हाला नेमकं काय झालं हे सांगते आणि त्याच्यानंतर हा एक षडयंत्र होतं की हा जो ट्रेंड आहे तो कुठून सुरू झाला, तो बरेलीपासून अहिल्यानगरच्या लाठीचार्ज पर्यंत पोहोचलाय का, त्यावर आपण बोलूयात. अहिल्यानगरच्या माळीवाडा शहरातील बारातोटी कारंजा या ठिकाणी एक रांगोळी काढण्यात आली. सणासुदीच्या काळात सध्या अनेक ठिकाणी दुर्गा माता दौड सुरू आहे. तर बघा, अहिल्यानगरच्या माळीवाडा शहरातील बारातोटी कारंजा या ठिकाणी एक रांगोळी काढण्यात आली आणि या रांगोळीत काय लिहिलं होतं तर आय लव्ह मोहम्मद असं या रांगोळीद्वारे लिहिण्यात आलं होतं. आणि त्याच रांगोळीवरून जी दुर्गा माता दौड त्या ठिकाणी पार पडली त्या रांगोळीवरूनच अनेक लोक गेले असं सांगण्यात येते. आणि म्हणूनच या घटनेमुळं मुस्लिम धर्मियांच्या भावना दुखावल्या गेल्या, कारण मुस्लिम धर्मगुरूंच्या नावाची रांगोळी काढून त्याची विटंबना केल्याप्रकरणी अहिल्यानगरमध्ये तणाव निर्माण झाला. मग या संबंधित तरुणावर कारवाई करावी यासाठी तक्रारही दाखल करण्यात आली आणि पोलिसांनी या प्रकरणी एका व्यक्तीला ताब्यातही घेतलं होतं. मात्र संबंधित व्यक्तीवर लवकरात लवकर कारवाई व्हावी तोपर्यंत आम्ही माघारी जाणार नाही या मागणीसाठी अहिल्यानगर छत्रपती संभाजीनगर रोडवरील कोटला भागात कार्यकर्त्यांनी रस्त्यावरच ठिय्या आंदोलन सुरू केलं. पुणे छत्रपती संभाजीनगर हायवे यामुळं जाम झाला. आता तुम्हाला आंदोलन करण्याची गरज नाहीये असं पोलीस सांगत होते, कारण जो व्यक्ती होता त्या व्यक्तीला अटक करण्यात आली आहे, तर हे आंदोलन मागं घ्या असं पोलीस सारखं सारखं सांगत असतानाही आंदोलनकर्ते ऐकण्याच्या परिस्थितीत नव्हते. तासभर या सगळ्या घटनेमुळं महामार्गावरील वाहतूक देखील ठप्प झाली होती. आणि मी उल्लेख केला त्याप्रमाणे वाहतुकीत अडथळा येऊ नये यासाठी पोलीस आंदोलन करताना विनंती करत होते, पण आंदोलक आंदोलन मागं घ्यायलाच तयार नव्हते. मग परिस्थिती आणखीन चिघळली आणि पोलिसांनी लाठीचार्ज केला, त्यामुळे गोंधळ निर्माण झाला आणि विनंती करूनही न ऐकल्यानं पोलिसांनी लाठीचार्ज केल्यामुळं या कारवाईत काही आंदोलक जखमी झाल्याची माहिती आहे. आणि ही जी घटना होती लाठीचार्ज करतानाची किंवा जे झालं त्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल झाला आणि मग चर्चा सुरू झाली. मग याच भागातील आमदार संग्राम जगताप यांनी या घटनेला म्हणजे घडलेली घटना आहे त्यावर प्रतिक्रिया देत असताना एक धक्कादायक वक्तव्य केले बरं का. त्यांनी सांगितलं की मुस्लिम जमावाने कुठला ते रास्ता रोको केला, तिथं जमावानं तालुक्यातून आलेल्या डोक्याला टिळा लावलेल्या मुलाला देखील मारहाण केली. आम्ही महाराष्ट्रभर मोर्चा आंदोलनासाठी जातो पण तिथे असं घडत नाही, परंतु जमावानं एका टिळा लावलेल्या हिंदू समाजाच्या मुलाला मारणं कितपत योग्य आहे? पोलिसांनी याबाबत गुन्हा दाखल केलाय असं देखील आमदार जगतापांनी सांगितलं. म्हणजे खरं तर या ठिकाणी जी रांगोळी काढली होती, जसा मी उल्लेख केला, त्याच्या पाठीमागं आय लव्ह मोहम्मद हा जो ट्रेंड आहे तो गेले दोन आठवडे सुरू आहे. त्याचा काही परिणाम आहे की षडयंत्र? आता हे षडयंत्र म्हणण्याचं कारण म्हणजे यावेळी आमदार जगताप यांनी केलेले आरोप, तसेच गृहमंत्री आणि मुख्यमंत्री असणाऱ्या फडणवीसांनी देखील हे षडयंत्र असल्याचं म्हणलंय. आमदार संग्राम जगतापांनी शहरभर लावलेल्या काही फलकांचा उल्लेख देखील केलाय. ते म्हणालेत, या फलकांवरचा मजकूर पाहिल्यास मेरा घर जला दो कोई शिकवा ना होगा, मुझे कत्ल कर दो बदला ना होगा, मगर शाहाने मोहम्मद पर बात आई तो तलवार उठेगी ना कोई समझौता होगा. हे फलक काढण्यासाठी पोलीस आणि महापालिका प्रशासनातील कर्मचारी अधिकारी गेले होते, तरी देखील फलक काढले गेले नाहीत. फलक का काढले नाहीत, कोणामुळे काढले नाहीत, कोणाचा फोन झाला, कशामुळे काढले नाहीत, हे सर्व जनतेसमोर आलं पाहिजे असं सांगत यामागं कुठंतरी राजकारण असल्याचं सूचक विधान आमदार जगताप यांनी केले. याबद्दलच बोलताना गृहमंत्री आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस माध्यमांसमोर म्हणाले, अहिल्यानगरमध्ये तणाव निर्माण करण्यामागं काही षडयंत्र आहे का हे आपल्याला पाहावं लागेल. समाजात तेढ कोण निर्माण करते हेही पाहणं आवश्यक आहे. लोकसभा निवडणुकीतही असाच प्रकार घडवण्याचा प्रयत्न झाला होता, आताही त्याच प्रकारे कोणी आपल्याला ध्रुवीकरण करण्याचा प्रयत्न करतंय का असा सवाल करत प्रत्येकाला आपला धर्म पाळण्याचा अधिकार आहे, परंतु अशा प्रकारे लोकांमध्ये तणाव निर्माण करणं चुकीचं असल्याचं फडणवीसांनी सांगितले. त्यामुळं आता हा जो प्रकार अहिल्यानगरमध्ये घडला ते खरंच षडयंत्र आहे का असा प्रश्न देखील निर्माण होतो. म्हणजे बघा, आय लव्ह मोहम्मद हा जो ट्रेंड होता तो बरेलीमध्ये सुरू झाला आणि मग आता तो अहिल्यानगरच्या लाठीचार्जपर्यंत येऊन पोहोचलाय का? सुरुवातीला हा जो वाद होता तो फक्त आय लव्ह मोहम्मदच्या बॅनरवरून सुरू झाला दुसऱ्या ठिकाणी बरं का. मग नंतर तो राजकारण्यांनी आरोप प्रत्यारोपामध्ये वापरला आणि मग याचा ट्रेंडच सुरू झाला. कानपूर, उत्तराखंड आणि महाराष्ट्रातही आय लव्ह मोहम्मद असे हॅशटॅग दिसू लागले, फलकही दिसू लागले. भायखळा परिसरामध्येही मोर्चा काढण्यात आला होता, लातूरमध्ये देखील एक मोर्चा काढण्यात आला होता. आणि म्हणून या सगळ्याला उत्तर देण्यासाठी अहिल्यानगरमध्ये अशी रांगोळी काढण्यात आली का?
आणि मग हे सगळं जाणून बुजून करण्यात येते का? मग करण्यात येते तर कोणी केलं आणि का केलं, असे अनेक प्रश्न उपस्थित होत असताना मात्र एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे दुसरीकडं अतिशय हुशार आणि सजग असणाऱ्या नागरिकांनी एक आरोप केला. ते म्हणतात, सध्या अतिवृष्टीमुळे महाराष्ट्रात जे काही घडतंय ते आपण बघतोय. शेतकरी हवालदिल झालाय, निराश झालाय, सरकारकडून मदत मिळावी यासाठी मागण्या करतोय, पण या सगळ्या गोष्टीवरून लक्ष विचलित करण्यासाठी असे प्रकार घडवून आणले जात आहेत असं मत ही काही नागरिक व्यक्त करतायत. मग तुम्हाला काय वाटतं? अर्थात षडयंत्र रचल्याचा आरोप हे नागरिक करतायत, मग हे षडयंत्र कोणी रचलं असेल? नेमकं अहिल्यानगरमध्ये असं करण्यामागं कोणाचा हात असेल? ते फलक का काढले गेले नाहीत? आमदार संग्राम जगतापांचा आरोप नेमका कुणावर आहे? काय वाटतं? कमेंटमध्ये कळवायला विसरू नका.